शासनाच्या संच मान्यतेचं नवं धोरण मराठी शाळांच्या मुळावर उठणार आहे. त्यामुळं संच मान्यतेचा निर्णय रद्द करण्याच्या मागणीसह प्रलंबित प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज धरणं आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज धरणं आंदोलन करण्यात आलं. राज्य शासनानं पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी घेतलेल्या संच मान्यतेच्या निर्णयामुळं मराठी शाळांचं अस्तित्व धोक्यात येणार आहे. त्यामुळं संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करावा, शिक्षण सेवक पद रद्द करावं, आश्वासित योजना आणि जुनी पेन्शन लागू करावी, पवित्र पोर्टलवरून भरती झालेल्या शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदलीवरील मनाई उठवावी, बी एल ओच्या कामातून शिक्षकांना वगळावं, शाळेसंबंधी सर्व समित्या रद्द करून शाळा व्यवस्थापन ही एकच समिती ठेवावी अशा मागण्या करण्यात आल्या. यावेळी शिक्षकांनी जोरदार घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. आंदोलनात प्रमोद तौंदकर, प्रभाकर कमळकर, अर्जुन पाटील, रवळू पाटील, सुनील कुंभार, ज्योतिराम पाटील, संदीप मगदूम, वर्षा केनवडे, संगीता अस्वले, शुभांगी माळी, पूजा पाटील, सुधाकर सावंत यांच्यासह शिक्षक सहभागी झाले होते.